पावळ्या चालू झाल्या आहेत. पुढे माझं हे आहे, घर आहे. आता दिसेल.
पप्पा चिटकून.
जास्त मेहनत नाही करत करायला लागत, पण प्रत्येक बीला काय करायला लागतो बाय?
काय?
प्रत्येक बीला उचलताना काय करायला लागतो? नमस्कार.
दहावीला नमस्कार.
जांबीला नमस्कार ना.
हा,
तुम्हाला दहावीला ऐकायला आलं असेल, ती पण माझ्यासाठी फंबल दे. जांबीला नमस्कार आहे ते, आहे ना? ह्या आपला छत घालायला खळा दिला ना, वरना कोण पाणी नाही चालू करत, पाऊस पडता. आता इथे आपला खळा नाही, आवाज येतोय की नाही? चला, इथे वरती आपले पत्रे आहेत, पुन्हा मधला पॅसेज बोला झाला ना, असं असतं. कोकणातल्या शेतकऱ्यांचा कोण वाली नाही. हे बा, पावळ्या चालू झाल्या आहेत. पुढे माझं हे आहे, घर आहे आणि इथे मस्त पावळ्या चालू झाल्या आहे. म्हणजे आमचे बागायतदार, आंबेवाले आणि काजूवाले. हे बघा, पाणी इकडनं असं यायला सुरुवात झालेला आहे. काल रात्रीच्या पावसाने पडलेले खड्डे साधा सुद्धा ना. काल तर ह्याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही, मजबूत पाऊस पडला, त्याच्यामध्ये होणार आता आंब्याचं नुकसान. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण चाललो आहोत काकूबरोबर बागेत. <clears throat> काकू आहे, आपले दोन छोटे कार्टून आहेत, त्यांच्याबरोबर आलो आहे बागेत आता. आणि काल रात्री पावसाने काय केलं होतं तिथं तुम्ही आता बघितलंच, बरंचसं नुकसान तर झालेलं आहे शेतकऱ्याचं. पण काय कोकणी माणूस कशाला काय बोलतो आहे.
तसं बघायला गेलं तर कोण वाली पण नाही. आणि कोकणी माणूस असं स्वतःचं काय म्हणतो ना, रडगाणं सांगायला पण आवडत नाही कोणाला. असं आहे. झालं आहे नुकसान, सहन करू आम्ही, आम्हाला काय एवढं टेन्शन नाही त्याचं. चला आता आपण काढूया आपल्या काजूचे बागेतले काजू आणि दाखवतो तुम्हाला कितपत आज काजू काढायला भेटतात ते. चला तर एंडिंगला वगैरे आलात ना गावाला तर असे सगळीकडे असे काजू पडलेले भेटतील तुम्हाला. हे बघा, या इथं बोलूया. बी पण आहे पुढे. एक चार बिया भेटले इथले ते. हे बघ केवढी मोठी फांदी तोडली वरपर्यंत. वांदरांचे कारनामे. एक तर काल पडलाय पाऊस, त्यातनं येणारं पुढचं उत्पन्न काय सगळे बघ सगळे हे झाले.
हा, एवढंच आम्हाला काल दिसलेलं पिवळं वालं मोठा, या बघा
काय दिसलेलं तुला? काय पिवळंवालं काय होता?
पिवळा आता रस्त्यावर आंब्याच्या बाहेर, त्यांना मी ते रस्त्यावर होता त्याच्यावर तो आंबो येता बाहेर, तर पिवळो पिवळो गोल्डन मोठं मिळालेलो अजगर
हां हम्म
असं बघत होतो आम्ही, पळ पळ पळालो.
हे बघ इथे पडलेली आहे, इथे पडलेली आहे, तिथे पडलेली आहे. जमाव ना असे खालचे रस्त्यातले, तुला वरचे नाही काढायला जमत तर.
तीनच आहेत, चार आहेत.
हा मग ते जमाव ना चार. हे आहे आमचं रातांब्याचं झाड. रातांबे धरलेत. ह्यो काय एवढं धरलो हा, ह्यो काय खालपर्यंत येलो हा. पुढच्या महिन्यात कोकमा बनवायला उपयोगी पडतील पिकले की. टायम आहे, एक महिना जाईल तरी यांना पिकायला. पावसात आहेत पण पुढचे पुढचे काय काय तयार होत गेले आहेत. काजूच्या बागेतल्या पत्तेऱ्यातली कमाई आहे. पत्तेऱ्या खालचं सोनं म्हणायला पाहिजे याला.
नाही,
पत्तेऱ्या खालचं सोनं
ही बघ. ही बघ, ही बघ अशी या. घे ती माझी पिशवी बरोबर, तू काहीच नाही करत.
करून ठेवते.
मग जाते ते हे टाकायला.
टाक सगळे आतमध्ये धर, तोड ना, पोड दा तोड.
आंधळो आंधळ्या दिसलो दिसलो काय? हे असे बिये जमवणारे आणलेत आम्ही. काल पडलेल्या पावसामुळे अक्षरशः मोहर आहे ना काळा पडला, काळा. म्हणजे जे आता पुढच्या महिन्यात जे येणार होतं ना उत्पन्न, ते काय भेटणार नाही. आणि दुसरे काय वांदर सतवायला आहेतच. फांद्या तुम्हाला दाखवल्यात तोडलेल्या, असं आहे. अच्छा, सात नंबर बी आहे, मस्त एक नंबर साईज आहे. मगाशी आपण काढले त्या सगळ्या चार नंबर होत्या. मार्च महिन्यात वगैरे ना भाजीचं काय टेन्शन नाही राहत. बटाटा जरी आपल्याकडे असला, एखादं वांग असलं, तर यायचा बागेत दहा बारा रड भेटले ना भरपूर झाले भाजीत टाकायला, की झाली भाजी एका टायमाची. अशी सगळी परिस्थिती आहे. भाजी बिजीचं काय टेन्शन नाही आहे. ही माशी सतवता बघा किती या आईचा त्याच्या. चला आता आहे आपण आपल्या काजूच्या बागेत. पण सकाळी ना आपल्याला कोणतरी भेटायला आलं होतं. कोण भेटायला आलं होतं ते तुम्हाला दाखवतो. सकाळी एकदम उठून बाहेर आलो, झोपेत असतानाच बघितलं, चूळ भरायला गेलो तुळशीच्या समोर. कोण भेटलं ना ते तुम्हाला दाखवतो. बघा कोण भेटलं ते. सरपटोळी दिसते का तुम्हाला? हम्म. आता दिसेल सरपटोळी. सकाळ ह्यांच्या दर्शनाने झाली आहे, ती पण घराच्या समोर. इथे आपली तुळस आहे, त्याच्या बाजूलाच आहे. आणि त्याला आपण हाकलवणार, इथे ठेवणार नाही. लहान पोरं बिरं आहेत सध्या आलेली इकडे, चुकून जातील तिकडे. लहानच आहे, शेवटी सापच आहे. काय हलतच नाही, बाजूला काठी मारतोय, काय करतोय. चाल चाल, आता हल्ली. चल चल चल. बाकी काय टेन्शन नाही. लय ती लहान पोरं येतील आता थोड्या वेळाने. चल चल. एवढं त्याच्या जवळ हे करतोय पण हलत नाही बघा. काय त्याला हात लावू आता? जायचा गो त्याच्या पोझिशन घेऊनच तयार आहे, पण हलत नाही एवढं त्याच्या आजूबाजूला हे करतोय तर.
हम्म. काटेक सागू बघितो. अडकता काय बघ त्याच्यात. हा तसं अडकू.
पप्पा चिटकून राहिलाय.
काढलंय काढलं त्याचे काढलंय.
चावलंय त्याने.
एकदम पुढे नाही तर वरती जाऊन टाकशील हे त्या पेटात नाही.
होय. त्या साईडला जाऊन तिकडे टाकू.
हा तिकडे टाक.
परत खालीच येत ना, नाही तर वरच आहे.
हम्म.
ए मामा, हिला ही बघा येते बागून.
ये तुम्ही लांब राव.
किती उडी मारता ना.
हम्म.
काही जाऊ दे ना.
जाऊन दे तिकडे. एकदा आपण चालू केलं पत्र्यातलं सोनं शोधायला. इथे बसल्या बसल्या सहा सात भेटल्या, समोर आठ. दिवसभर बागेत असतात, बी ठेवतात पण बोंड खाऊन जातात. बरं आहे, बिया तरी भेटतात आणि त्यांचं पण पोट भरतं. बी पोखरून खाली कोणीतरी, कशी खाली असेल बघा. असे पण पक्षी आहेत का? तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. किंवा दिसली वर ते वर नाही कर. जास्त मेहनत नाही करत करायला लागत, पण प्रत्येक बीला काय करायला लागतो बाय?
काय?
प्रत्येक बीला उचलताना काय करायला लागतो? नमस्कार.
दहावीला नमस्कार.
जांबीला नमस्कार ना.
हा, करवलेला.
तुम्हाला दहावीला ऐकायला आलं असेल ती पण माझ्यासाठी फंबल दे. जांबीला नमस्कार आहे ते, आहे ना?
रस्त्यावर गोण्या काढू.
हिची टेक्निक आहे, पायाखाली जांब पकडते आणि बी काढते. बियाचा रस लागतो ना हाताला, म्हणून चिकचिकत होतो हात.
चला, आजचे काजू काढून झालेले आहेत, <clears throat> तर आपण जाऊया घरी. गेलो होतो त्या रस्त्याने, आलो मागच्या रस्त्याने. <clears throat> चला तर हा व्हिडिओ इथेच संपूया आणि भेटत राहूया आपल्या नवीन दुसऱ्या कुठच्या तरी व्हिडिओमध्ये. चला तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.